विनापरवाना थाटला कारखाना, विटा एमडी ड्रग्स बाबत सरकारी यंत्रणा संशयाच्या भोवऱ्यात. विटा कार्वे औद्योगिक वसाहत विटा हा शहरापासून अवघ्या 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. परफ्यूम व केमिकलच्या नावाखाली एमडी ड्रग्ज कारखाना तेथे सुरू होता, पण या गोष्टीचा पत्ता विटा पोलीस यंत्रणा तसेच अन्न व औषध प्रशासनाला कसा लागला नाही, याबाबत नागरिकांच्यामधून शंका निर्माण होत आहे. तसेच हा कारखाना सुरू करताना औद्योगिक विकास महामंडळाचा परवाना का घेतला नाही, यासह अनेक प्रश्न सध्या उपस्थित होताना दिसून येत आहेत. यामुळे कारखान्याबाबत सरकारी यंत्रणा संशयाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे. तब्बल 7 वर्ष तुरुंगाची हवा खाऊन बाहेर येताच कार्वे येथे एमडी ड्रग्ज तयार करण्याचे धाडस गुजरातचा मास्टर माइंड राहुलदीप बोरीचा याने केले. याला शासकीय यंत्रणा किंवा स्थानिक कोणाचा वरदहस्त आहे का, याचाही शोध घेणे गरजेचे झालेले आहे. कार्वे MIDCमध्ये माऊली इंडस्ट्रीजमध्ये एमडी नशेचे ड्रग्ज बनवणाऱ्या कारखान्याचा पर्दाफाश सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने सोमवारी रात्री केला. ही कारवाई होताच संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली. या कारवाईमध्ये सुमारे 30 कोटी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी कारखान्यामध्ये केमिकल, अत्तर आणि परफ्यूम बनवण्याच्या नावाखाली एमडी ड्रग्ज तयार केले जात असल्याचा प्रकार उजेडात आणला. परंतु याची कल्पनाही स्थानिक पोलिसांसह जिल्हा प्रशासकीय यंत्रणांना कशी आली नाही, हा सवाल आत्ता जनतेमधून विचारला जात आहे.